नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या स्वयंपाकघरामध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण सगळे ड्रायफ्रूट्स वापरून एक एनर्जी पावडर बनवून ठेवणार आहोत. ती अतिशय उपयुक्त आहे. आपल्या सकाळच्या घाई गडबडीत आपण दुधामध्ये 2 चमचे ही पावडर मुलांना देऊ शकतो, आपण पण घेऊ शकतो. याने छान फ्रेश वाटतं. यात आपण काही छान अक्रोड वगैरे वापरलेलं आहे, त्यामुळे मेंदूलाही त्याचा फार मोठा फायदा होतो. मुलांनाही हे दूध दिलं गेलं पाहिजे सकाळी, तर त्यासाठी आपण ही पावडर आज बनवूया. चला तर ही पावडर बनवण्यासाठी मी काय काय वापरले आहे ते बघूया. त्यासाठी मी वाटीचा वापर केलेला आहे. एका वाटीने मी 1 वाटी बदाम घेतलेले आहेत, त्याच वाटीने 1 वाटी काजू घेतलेले आहेत, त्यानंतर अर्धी वाटी अक्रोड घेतलेले आहेत, त्यानंतर त्याच वाटीने अर्धी वाटी पिस्ता घेतलेला आहे. अशा पद्धतीने सर्व सामग्री आपण काढून घेऊया. त्यानंतर आपण गूळ साखर नाही वापरणार आहे, तर खडी साखर या ठिकाणी वापरणार आहे, ती आपण वापरूया. त्यानंतर जायफळ घेऊया, त्यानंतर केशर घेतलेलं आहे, त्यानंतर 3-4 वेलची त्यात घालू शकतो. त्यानंतर अजून काही आपण गोष्टी त्यात घालणार आहोत. या पद्धतीने सर्व ड्रायफ्रूट्स मी काढून घेतलेले आहे. आता आपण एक एक ते भाजायला घेऊया. प्रथम आपण बदाम घेऊया. अगदी शेंगदाणे भाजतो त्याप्रमाणे बदामाला छान कुरकुरीत भाजायचा आहे. अगदी मंद गॅसवर पण नाही भाजायचा, मीडियम गॅस ठेवून अगदी खरपूस असा आपण बदाम भाजून घेणार आहोत. चला आपण बदाम छान भाजून घेऊया. या पद्धतीने बदामाचा तडतड आवाज यायला लागतो, काळे स्पॉट होतात, सारखं हलवत हलवत या पद्धतीने आपण बदाम भाजून घेतले. भाजलेले बदाम आपण एका ताटात काढून घेऊया. त्यानंतर आपण काजू पण भाजणार आहोत. काजूही त्याच पद्धतीने खरपूस असं भाजून घेणार आहोत. त्यानंतर काजू पण भाजला गेलेला आहे, अगदी कुरकुरीत झाला आहे, तो पण काढून घेतला. त्यानंतर अक्रोड आणि पिस्ता आपण एकत्रच भाजणार आहोत. तो पण जास्त काळपट वगैरे नाही करायचा, खरपूस भाजून घ्यायचा आहे.
या पद्धतीने आपण सर्व सामग्री भाजून घेतलेली आहे. आता आपण हे गार करायला ठेवूया. अगदी कुरकुरीत भाजले गेलेले होते. त्यानंतर खडीसाखर घेतलेली आहे, ती जाड आहे, तर आपण त्यात खलबत्त्यात थोडंसं कुटून घेणार आहोत. मग मिक्सरच्या भांड्यात घालून बारीक पावडर बनवणार आहोत. या पद्धतीने खडीसाखर खलबत्त्याच्या साहाय्याने थोडीशी बारीक करून घ्यायची. ते मोठे खडे असतात त्यामुळे मिक्सरमध्ये ती वाटली जाणार नाही, म्हणून थोडे थोडे तुकडे करून आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये खडीसाखरेची पावडर बनवून घेणार आहोत. साखरेपेक्षा खडीसाखरेची टेस्ट यात खूपच वेगळी, खूपच छान लागते. तुम्ही नक्की ट्राय करा. या पद्धतीने सर्व पावडर मी खलबत्त्यात कुटून आता मिक्सरमध्ये त्याची अगदी बारीक पावडर बनवून घेणार आहे. या पद्धतीने अतिशय मस्त पावडर मी बनवून घेतलेली आहे. ती आता आपण साईडला ठेवूया. त्यानंतर ड्रायफ्रूट्स जे भाजलेले होते आपण, काजू बदाम पिस्ता वगैरे, ते पण आपण मिक्सरच्या भांड्यात गार झाल्यानंतर छान वाटून घेणार आहोत. काजू बदाम पण वाटताना मिक्सरमध्ये चालूवन चालूवन या प्रोसिजरने वाटायचं आहे. जास्त वेळ मिक्सर चालू ठेवला तर त्याचं अगदी तेल सुटेल. त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी आता हे ड्रायफ्रूट्स वाटून घेणार आहे. त्यातच मी 3 हिरवी वेलची घालणार आहे. साखरेच्याच पीठची पावडर केलेली आहे, त्यातच मी आता हे सर्व काजू बदाम वाटून त्यात घालणार आहे. त्यानंतर दुसऱ्या बॅचमध्ये पण आपण काजू बदाम एकत्र वाटलं तरी चालणार आहे. त्यातच मी थोडंसं चिमूटभर केसर घालणार आहे, त्याच्याने पावडरला खूप छान रंग आणि स्वाद पण येतो. या पद्धतीने मी वाटून घेतलेलं आहे. त्यानंतर उरलेल्या शेवटच्या बॅचमध्ये थोडीशी चिमूटभर मी हळद घातलेली आहे. या पद्धतीने सर्व सामग्री मी वाटून आता एकजीव करून घेऊया पावडर.
या पद्धतीने सर्व सामग्री, खडी साखरेची पावडर, काजू, बदाम, पिस्ता, हळद सर्व एकजीव आपण अलगद हाताने करून घेणार आहोत. ही पावडर मी हाताने पण छान एकजीव करून घेतली. चमच्याने ती सारखी होणार नाही, तर हाताने केली तरी चालणार आहे. ही पावडर इतकी कुरकुरीत होते की ती अशी नुसती खाल्ली तरी खूप छान लागते. माझ्या मुलांना तर ही पावडर आहे ना अशीच खायला आवडते. त्यांना दुधापेक्षा ते वाटीतच घेऊन खातात. त्यानंतर त्यात आपण जायफळ पण घालणार आहोत. त्याने वास आणि स्वाद दोघंही छान लागतो. जायफळ घातल्यानंतर पावडर परत एकदा मिक्स करून ठेवायची. ह्या पावडरला 8-15 दिवस काहीच होत नाही, व्यवस्थित राहते. फक्त ओला हात वगैरे त्याला लागू द्यायचा नाही. काचेच्या बरणीत ते आपण भरून ठेवायचं आहे. थंडीच्या दिवसामध्ये सकाळी सकाळी दुधामध्ये 4-5 चमचे पावडर घालून ते दूध घेतल्याने आपल्याला खूपच फायदा मिळणार आहे. या पद्धतीने मी पावडर भरून गार झाल्यानंतर स्वच्छ काचेच्या भांड्यामध्ये भरून ठेवली. चला, मी बरणीत या पद्धतीने पावडर आता सर्व भरून घेणार आहे. मैत्रिणींनो, माझा व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल, रेसिपी आवडत असेल तर प्लीज लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका, कमेंट करायला विसरू नका. या पद्धतीने काचेच्या बरणीमध्ये आपण पावडर भरून ठेवली आहे. आणि थंडीमध्ये रोज ही पावडर दुधामध्ये 2 चमचे 3 चमचे आवडीनुसार घालून घेऊ शकता. त्यानंतर वाटत असेल तर वरून हळद पण घालू शकता. मैत्रिणींनो, या पद्धतीने तुम्हीही बनवून बघा आणि मला सांगा माझा रेसिपी कशी वाटली. आणि व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. त्यात मी साखर पण घातली होती दुधामध्ये.